नमस्कार नांदेडकर, मी दत्ता शंकर पवार. आज आपल्या नांदेड परिसरामध्ये एक अ, पुणा रोडवर शुभम मंगलच्या बाजूला स्पाइस रूट या नावाने एक नवीन रेस्टॉरंटचं ओपनिंग या ठिकाणी करण्यात आली आहे. अ, नांदेडकरांसाठी विशेष बाब ही आहे की दर्जेदार आणि एकदम स्वादिष्ट आणि हायजेनिक फूड या ठिकाणी आपल्याला व्हेज आणि नॉनव्हेज या दोन्ही माध्यमातून मिळणार आहे. तर मी आपल्या सर्व नांदेडकरांना एक विनंती करतो की आपण सर्वांनी या एकदा रेस्टॉरंटला व्हिजिट करावी. या रेस्टॉरंटचा पत्ता आहे अ, पुणा रोड, अ, शुभमंगलाच्या बाजूला स्पाइस रूट रेस्टॉरंट. या रेस्टॉरंटपासून मी अ, या रेस्टॉरंटचे सर्वेसर्वा माननीय सचिन कल्याणकर साहेब आणि अ, माननीय इबिदार साहेबांना शुभेच्छा देतो आणि भावी वाटचालीसाठी पुन्हा शुभेच्छा देतो. आपण सर्वांनी नक्कीच या रेस्टॉरंटला व्हिजिट द्यावी ही माझी नम्र विनंती आहे.
रेस्टॉरंट सुरू झाले स्पाइस अँड रूट. सो त्यांच्यासाठी झालेले त्यांचे मालक जे आहेत सचिन कल्याणकर आणि इबिदार सर यांना लाख लाख शुभेच्छा आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार नांदेडकर. अ, हॉटेल अ, स्पाइस रूट अ, हे तुम्हाला पूर्णा रोड ते अ, छत्रपती चौक ते पूर्णा रोड यावरती अ, शुभम मंगल कार्यालयाच्या शेजारी अ, आज ओपनिंग आम्ही केलेली आहे आणि इथे तुम्हाला व्हेज, नॉन व्हेज अशा प्रसिद्ध रेसिपीज अनुभवायला मिळतील विथ शंभर टक्के हायजीनसह आणि अस्सल वऱ्हाडी चव तुम्हाला इथे मिळेल. सो तुम्ही एकदा अवश्य भेट द्या ही नम्र विनंती.